असा आकाशातून तारा तुटला आणि आदेश भाऊ जन्माला आला.
बिड्डे बिड्डे काय आहे का नाही?
आहे ना, एवढा आशीर्वाद आहे ना.
काय?
मोदी शेठ आमचा 75 वर्षाचा झाला, तर तसंच आम्हाला वाटतं का आमचा आदेश मामा पण 75 वर्षाचा व्हावा.
3, 2, 1, गो. कात्री सोडली तरी रुतबा नाही कमी झाला पाहिजे. अय्या, असा गाईच घालवली आपली ब्लॉग मध्ये. कोणासाठी मागितलं?
बायकोसाठी.
बायकोसाठी मागितलं. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील ब्लॉग्सचं टायटल आणि थंबनेल तुम्ही बघितलंच असाल. तर मंडळी, आज आहे माझा स्पेशल दिवस, म्हणजेच माझा वाढदिवस. तर सकाळपासून मी त्याच्यातच व्यस्त आहे. आता वाजले 1, म्हणजे 8 वाजता उठलो सकाळी आणि लिटरली मी तिथून मी फक्त विशच विशच खूप सारं भेटायचं मला होतं खूप लोकांना, पण टाईम खूप अपुरा पडतोय. सो आता माझ्याकडे खरंच टाईम नाही राहिला. एवढं तुम्ही विश करताय सर्वांना आता पण thank you देतो आणि आता आपल्या ब्लॉगची सुरुवात करतो. आणि सर्वप्रथम आपण जाणार आहोत टिटवाळ्याला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. आणि आता आपण भेटूया, पटापट निघूया आणि भेटूया टिटवाळ्याला. चला मंडळी, आपल्या बरोबर आहे जॉन्टी. आम्ही बाईकवर झालो दर्शनाला. अय्या, असा गाईच घालवली आपली ब्लॉगमध्ये. क्या गुंडा बनेगा रे तू. तर मंडळी, आता सध्या तरी आम्ही बाईकवर झालोय, कारण कारला नंतर आपण हे करूया. सो भेटूया आता आपण डायरेक्ट इथे. काय तुला काहीच कसा घेत नाही असा जॉन्टी म्हणजे डिसबॅलन्स होता लगेच. सो मंडळी, आता आम्ही टिटवाळ्याला पोचलो आहोत. तुम्ही बघू शकता मंदिर आपला टिटवाळ्याचा आणि इकडचा परिसर. ह्याचे तुम्ही ब्लॉग्स बघितलंच असेल आपले आणि खूप सुंदर आहे. आणि मला वाटतं आज गर्दी काही दिसत नाही, पार्किंग लॉट पण पूर्ण खाली दिसतोय. आणि स्पेशल दिवशी आपण गणपती बाप्पांना भेटतो. काय रे? हा, दाखवला तुला, दाखवला, बघला तुला मगाशी बघितला बघितलं ना. म्हटले कसं मागच्या आवाज होता आद्या आद्या. आणि टिटवाळ्याचा मी ब्लॉग घेतच असतो. आणि इकडे बघा, अशी काही दुकानं सुद्धा आहेत आपली. तुम्ही या, आल्यानंतर इकडे दुकानातून तुम्ही सगळं सामान वगैरे घेऊ शकता. असं सगळं आहेच. तर आपण जाऊया दर्शन करायला. मंदिरात जाण्याचा मार्ग इकडे, तुम्ही हातपाय धुवून मंदिरात जावा. चलो, आज लाईनी सध्या बंदच आहेत, म्हणजे आज गर्दीच नाही आहे. डायरेक्ट डायरेक्ट एंट्री आहे, VIP entry. So चला, डायरेक्ट जाऊया आपण. त्यावेळेस तुम्ही त्या लाईनीमधून येता, तुम्हाला जसं दाखवतो. आज गर्दी कमी असल्या कारणाने आणि त्यात 1 वाजता आलो दर्शनाला, त्याच्यामुळे गर्दीच नाही आतमध्ये.
बंटी भाऊ देवाकडे काय मागतोय काय माहिती. बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आपण महादेवाचं सुद्धा दर्शन करणार आहोत. इकडे महादेवाचं सुद्धा दर्शन करायला तुम्हाला मिळेल. मंडळी, खूप मस्त दर्शन झालं आणि बड्डेच्या दिवशी मी प्रत्येक वर्षी, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असं आणि त्या ब्लॉगच्या आधी पण मी जेव्हा जेव्हा माझा बड्डे असो ना, मी गणपतीचे दर्शन घ्यायला नक्की येतो. पहिली सुरुवात मी इकडनं करतो, मग पुढे काय असेल ते असेल. भले काय असो अथवा नसो, पण गणपती बाप्पाला पाया पडल्याशिवाय मी माझ्या बड्डेच्या दिवशी सुरुवात करत नाही.
आणि दर्शन पण मस्त झालंय. काही टेन्शन नाही झाली, गर्दी नव्हती, काही नव्हती, मस्त.
कारण गर्दी नव्हती, काहीच नाही, म्हणजे लिटरली आम्हीच दोघं होतो. आणि तुम्ही बघितलं असेल, जॉन्टी पण देवाच्याकडे काय काय भरपूर काय मागितलं. कोणासाठी मागितलं?
बायकोसाठी.
बायकोसाठी मागितलं. सो चला आता आपण जाऊया आणि भेटूया. आता आपण डायरेक्ट घरी भेटूया आता. सो मंडळी, आता आम्ही घरी आलो, तिकडनं टिटवाळा आणि चेंज वगैरे केलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत स्वामी समर्थांच्या मठात. जसं गणपती बाप्पाचं दर्शन घेतो तसं स्वामी समर्थांना मी खूप मानतो, माझ्या जवळच्या लोकांना माहितीच आहे. सो स्वामी समर्थांच्या मठात आपण आज दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जाणार आहोत एक ठिकाणी, पण आता दर्शन घेऊ, तिथे जाऊ आणि मठात बोलूया आपण. चला मंडळी, आम्ही आलो होतो समर्थांच्या मठात, स्वामी समर्थांच्या. पण एक गोष्ट झाली आमच्याबरोबर. गोष्ट इन the sense की मी घातला आहे ब्लॅक, प्लस जॉन्टीने पण ब्लॅक घातला आहे, त्याच्यामुळे ब्लॅक कलर आतमध्ये अलाव नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्हा लोकांना काही दर्शन स्वामींचं भेटलं नाही, पण आम्ही लांबून दर्शन घेतलं. जॉन्टीने पण ब्लॅक, मी पण ब्लॅक, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन काही घेता नाही आलं. पण इथून आम्ही लांबून दर्शन घेतलं आणि संध्याकाळी ट्राय केलं मी परत यायचा. आता भेटूया पुढे. सो मंडळी, जसं की तुम्ही बघितलं, आम्हाला मठात काही जाता आलं नाही, पण आता आम्ही चाललेलो आहोत पनवेलला. माझं एक छोटंसं काम आहे आणि ते आज करावंच लागतंय, त्याच्यामुळे जावं लागतंय. आणि प्लस ते करून आपल्याला पनवेलमध्ये मॅक, तुम्हाला माहितीच असेल, माझ्या ब्रदर्सच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, त्याच्या गाण्याचे लॉन्चिंगसुद्धा आहे. सो त्याच्या गाण्याला त्याने आग्रहाचं निमंत्रण दिलेलं आहे. सो आपल्याला तिकडे सुद्धा जायचं आहे. त्याला बोललो बर्थडे, पण तो बोलतो नाही तुम्ही पाहिजे. सो आपल्याला तसंही पनवेलला जायचं असेल, दोन्ही कामं करायची आहेत. पण त्याचा गाण्याचा अपलोड होणार आहे 4 वाजता आणि आता वाजलेत 3 वाजून 39 मिनटं आणि आम्हाला पोचायला अजून नाही नाही नाही, 45 minutes, 40-45 minutes जातील.
एक तास तरी जाईल.
सो आता बघूया भेटतंय की नाही तिकडे, कसं काय असणार आहे असं तुम्हाला दाखवतोच ब्लॉगमध्ये. सो म्हटलं कुठे झालो दाखवूया. काय असतं रे, <laughs> बिचारा लाजतोय, काय हरकत नाही.
निघालाच.
अरे बापरे, जरा जोरा बोल ना.
निघालाच.
हा मग असं बोल ना. सो म्हणजे असं सगळं आमचं मस्ती मजाक चालू होत, आम्ही चाललेलो आहोत. सो आता भेटूया आपण डायरेक्ट पनवेलमध्ये. अशी आपण गाडी पार्किंग लावून आलेलो आहोत. त्या आपण जिकडे मॅकचं जे आहे लॉन्चिंग आहे आणि लॉन्चिंगला तरी 4 टाइम दिला, अजून त्याचा बॅनरच लागतात. अजून बॅनर कसं काय व्हायचं?
सो असं सगळं चालू आहे. सो आता बघूया वरती कसं काय ते. चल रे, चल. हिरो आता रेडी व्हायला घेतले. बरंच बुट्टा बिट्टा सुटबुट घालून कुठे झाला?
सर्वात पहिला तर मी कुठे जाऊ दे, तुला वाढदिवसाचे खूप खूप मिलियन मध्ये शुभेच्छा आणि असंच प्रगती करत राहा.
धन्यवाद, धन्यवाद मंडळ आभारी.
सर्वात पहिला का आज माझा सॉन्ग लॉन्चिंग आहे, त्यासाठी तू आला, तू खूप thank you.
नक्की नक्की
आणि वाढदिवस असताना सुद्धा मी तुला सांगू, माझ्या वाढदिवसाला मी कुठे जात नाही ना, माहिती आम्ही घरीच असतो, पण तू तुझा वाढदिवस सेलिब्रेट करण्या सोडून इथं आलास, भले काय 5, 10, अर्धा तास येशील, पण खूप भारी वाटलं आदेश भाऊ आला. आणि बाई कल्याणवाली टीम आहे आपली, तर येणार विषय आहे का?
नक्कीच नक्कीच बाई येणारच. आणि तुम्हाला सांगतो, आज त्याचा गाण्याचा लॉन्चिंग आहे, पण त्यांचे ड्रेसिंग वाले असं लगीन साखरपुडा आहे का काय?
आता काय करणार, करावं लागते. ऍक्च्युली काय असतं माहिती काही गाण्यातले कपडे नवीन शिवले नाहीत मी, गाण्यातले चांगले दिसते.
अच्छा, गाण्यातले म्हणजे तुम्ही हेच कपडे त्याला तिकडे पण बघाल.
तिकडे पण बघाल
आणि बघितलं मी पोस्टर आता खाली लावत होते, म्हणजे लावले नाही अजून, लावायचं घेतलेत, थोडं लेट आहे.
लावलाय ते पोस्टरचं काय झालं नाही, लेट नाही, पोस्टरचा पण आम्ही टाइम ठेवलेला, लवकर लावले तर ते पडत होते 17 वेळा, म्हणून लोक अशी येत आहे तेव्हाच लावणार होतो आम्ही, असा आमचा टायमिंग होता तो.
अच्छा अच्छा, असं ओके ओके. सो असं सगळं आहेत आणि जिकडे कार्यक्रम होणार आहे तो हॉल तिकडे. सो आता बघूया तिकडे पण जाऊया लवकर. जर हिरो तिकडे तर आम्ही तिकडे जाऊन काय करणार आहे.
बरोबर. आणि गाणी बोल, आपला ठसका मराठीवर आलेला आहे गाणी
सो आता गाणे आला आला म्हणजे येणार आहे मग.
आलाय, तू युट्यूब उद्या टाकशील ना ब्लॉग,
हा तो झाला, मग तिकडची लॉन्चिंग दाखवू दे ना मला, आधीच एक्साइटमेंट नको ना घालवायला.
लोकांना सांग का ठसका मराठीवरती गाणी आलेलं आहे, या चॅनलवरती जाऊन बघा आणि खूप सारे रील्स बनवा.
नक्की.
आणि उद्या ऑफिशियली आम्ही एक बक्षीस सांगणार आहे उद्या ती गोष्ट, ज्यांचा सर्वात बेस्ट रील असेल ते नंतर सांगेन,
काय पण काय? अच्छा रील म्हणजे ते सांग, बक्षीस कशासाठी आहे?
ते तुला सांगेन मी. रील वरती असेल, रील क्रिएटर्स असतील ना, हा ज्यांचे आमच्या गाण्यावरती बेस्ट रील बनेल त्यासाठी टॉप सिक्रेट वाला म्हणजे आवडेल असं गिफ्ट आहे,
अच्छा अजून, अच्छा रील संदर्भ रील्स आहे, म्हणजे गिफ्ट आहे. पण ते गिफ्ट कधी मिळणार? जेव्हा तुम्ही त्या गाण्यावरती रील बनवाल आणि ती रील व्हायरल झाली पाहिजे.
एकदम व्हायरल आणि एकदम युनिक पाहिजे, युनिक पाहिजे,
प्लस त्या भले व्हायरल नाही पण झाली, पण त्या रीलला काहीतरी क्वालिटी आणि ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी झाल्या पाहिजेत, तेव्हा जाऊन तुम्हाला गिफ्ट पण मिळेल.
युनिक पाहिजे,
सो नक्की बनवा आणि कोलॅबरेट करायला विसरू नका.
युनिक पाहिजे,
हा अभि बन गया हिरो. या हॉलमध्ये गेलो पण इथेच आम्हाला मोजिटो वगैरे आला. भाई फुल सोया वाटतं.
असायला पाहिजे ना. एवढी सातबारी चाकोटी गेलेली ती पुढची पण जाईल, पण पोरांची बोलतो ना आपण साप मोरलो तरी
कात्री सोडली तरी रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
ब्रो किधर आहे?
सो आता एन्जॉय करतो आणि भेटूया थोड्या वेळात. तरी असा कायसा नाश्ता आणला आपल्याला, जॉन्टीने घेतले जोर.
आत्ताशी ब्लॉग चालू केला, वाटतं का तुला काय? काय तुम्ही ब्लॉग बघताय?
येस, आजचा लाईव्ह आहे आपण.
4-5 प्लेटी खाऊन झाले हो.
चलो ठीक आहे, GTC live वरती आपण थेट प्रक्षेपण बघताय.
एंट्री आहे रे, मला वाटलं येईल काहीतरी.
आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Hello check one.
Hello hello, पहिलं मला चेहरा बघून एवढे सुंदर सुंदर चेहरे दिसतात ते मला नाही. पहिले पोरींची तारीफ करणं मॅन्डेटरी आहे.
छान सर्व भाऊ आहे तिथं आपलं झालेलं काल भेटणं. इकडे ही गोकुल वगैरे टीम आहे आपली केकवणची. या साईडला ठसकाची टीम आहे. इकडे आपली म्युझिक इंडस्ट्रीची टीम आहे गावातली पोरं. आणि समोर आमची पाच पांडव, दोन आलेले नाही आहेत. आणि आदेश, बरीचशी सर्वांची नावं आपण घेऊया. दादा, ताई, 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 ते हाय सर्वांना thank you. वहिनी स्वप्नील शेळके, सायरा, हा सायराची दोन दिंडी, अपूर्वा, ताई तुम्ही, साक्षी ताई तुम्ही, भक्ती, सर्वात पहिला खूप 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 सॉरी. सेजल नरेश म्हात्रे, तुला पण welcome. प्रत्येकाची घेतो नाव आम्ही. Okay, ready? 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
जबरदस्त लोक. स्पेशल thank you सर्वांसाठी.
सिंगल लाईफ जगत होतो, मग तू अशी घावली. ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग, हँग, झाला हँग, हँग, हँग झाला हँग. अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग, हँग, झाला हँग, हँग, झाला हँग, हँग, हँग झाला.
जबरदस्त.
तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन. तुला पाहून हार्ट बीट वाढली. अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग, हँग, झाला हँग, हँग, झाला हँग, हँग, हँग झाला हँग, हँग.
अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला. अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग. ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला हँग हँग झाला हँग हँग झाला हँग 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 झाला. अग ब्युटिफुल बघून तुझं रूप माझा माइंड झाला.
मॅकला देणार. हॅलो मॅक, मी जवळपास 13 वर्ष झाली अँकरिंग करतोय. मला सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता पडला. मी नाही नाही हसण्यासारखं नाही, खरंच सिरियसली गोष्ट आहे, कारण मी मुख्यमंत्र्यांपासून नगरसेवकापर्यंत सगळ्यांची कामं केली. प्रत्येक एका कलाकाराचं मी काम केलंय, एखाद्या मेकओव्हर आर्टिस्टचं काम केलंय, सगळ्यांची कामं केली. पण इथे मला इन्फ्लुएन्सर दिसतात, ब्लॉगर दिसतायत, इथे मेकओव्हर आर्टिस्ट दिसतात, प्रँक स्टार दिसतायत, हे सगळे सिंगर दिसतायत, हे सगळे इथे दिसतात. हे उभ्या आयुष्यात मी कधीच बघितलं नाही, एवढी लोक इथं दिसतात, हे कसं, हा प्रश्न मला पडलाय.
सर्वात ऍक्च्युली एवढी जेवढी लोक आहे सर्वांना मी आस्ते आस्ते स्टेप बाय स्टेप एकमेकांची ओळख घेईल. म्हणजे खूपच मी सर्वांना लिटरली आमच्या घरात किंवा आमच्या गावात वगैरे जेव्हा मी जायचो ना, टीव्हीवरती सर्व लोकांना बघायचो, मी सर्व लोकांना बघायचो, खरी गोष्ट आहे. आणि आज मी इथं सर्वांच्या समोर आज स्वतःला लॉन्च करतोय भाईचे मुलं. आणि त्याच्यानंतर मला एक सांगा, इथं सर्वात पहिले यायला कोणी पाहिजे होतं? खरं सांगायचं जोरात. मग लोक हसतील म्हणा, आता मेसेज करतील, तो काही बी असो, तो तुमचा लुकआउट आहे.
मी काय बोलतो, शब्दांनी शब्द वाढतो, शक्यतो मारामारी करा स्टेजवरती, जरा बरं वाटेल बघायला. रियावरती ये. हा गेलेला भक्तीच्या इथे राखी बांधायला, भक्ती इथं, भक्तीच्या इथे राखी बांधायला घरी. सगळ्यांनी सगळ्यांनी हात वरती करा, त्याशिवाय फोटो क्लिक होणार नाही. सगळ्यांनी हात सगळ्यांचा दिसून नाही आला, वरती करा. चलो रेडी. अरे कल्ला पण झाला तर बरं होईल ना, फोटो चांगला आहे.
गुलीगत धोका.
बुकिट टेंगुल.
बाय. याच्यामध्ये जे येईल ते यांना करायला लागणार आहे. तुझी चिठ्ठी दाखव. मिमिक्री करणे याच्यावरती आलाय.
नक्कीच सांगा की तुम्हाला हे गाणं कसं वाटलं? ए, नको ना, गप ना.
वा, ए खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. बिग आर्टिस्ट यार, ओरिजिनल आर्टिस्ट, जबरदस्त जबरदस्त, मस्त मस्त मस्त. भाई असली कलाकार, असली असली डुप्लिकेट नाही.
यो यो योच पिता, मी नाही पित. हा मोजितो बोल ना मग तू.
चलो चला या. ज्याच्या हातातून नारळ खाली पडेल तो पण आउट. चलो चलो सुरुवात. 1 2 3, म्युझिक प्लीज. एक क्लॅप क्लॅप. अरे चालू नाही करा, पास करा पटकन. रोशू, ये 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 ये, चल चल चल. अरे ज्येष्ठ लावणी डान्सर, लावणी डान्सर, रोशनी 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 रोशनी, चल चल लवकर ये, लवकर ये, लवकर ये. नारळ दिला हातात, नारळ ये.
भाऊ गाणी एक नंबर आहे, मला खूप आवडला. पण आता माझा बर्थडे असल्यामुळे माझा टाइम शॉर्ट पडला, नाही तर खूप काही मेमरीज बनवायच्या होत्या आम्हाला, रील वगैरे वगैरे वगैरे. सर्व कलाकारांना पण भेटता नाही आलं, बरेचसे म्हणजे 80% ओळखीचे होते पण त्यांना पण भेटता नाही आलं, फक्त लांबून हात करून आलो मागच्या मागे.
आणि भावाला परत वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. आणि आता तुझा गाणी लॉन्च झाले, नक्की जाऊन ठसका म्युझिक या चॅनलवर बघा.
असंच
माइंड झाला हँग या गाण्याचं नाव आहे आणि भावाच्या गाण्याला लाईक शेअर सबस्क्राईब तर देणार जात तुम्ही, कारण खूप सुंदर गाणं झालं आहे.
नक्कीच आणि कोलॅबरेशन करणार, रील्स बनवा खूप.
नक्की नक्की. आणि गाणं ॲटलिस्ट 10 मिलियन तरी हिट होणार याची गॅरंटी मला आहे. नक्कीच नक्कीच.
ओ बस बस, thank you.
चलो bye, have a good night, sorry have a good day.
तू पण आल्याबद्दल बरोबर भाऊ आला, खूप बरं वाटलं. अशी आपली लोक येत असतात.
मस्त एक नंबर गाणे, प्लीज तुम्ही बघा. एक नंबर गाणे, आका हिट झालं म्हणजे आख्या महाराष्ट्रात.
विषयच नाही. चलो धन्यवाद. चलो आता तुला वरती कार्यक्रम आहे आणि आम्हाला सोडायला आल्याबद्दल खरंच धन्यवाद. भेटूया आता आपण लवकरच. चलो. सो मंडळी तिकडनं घरी आलो आणि बऱ्याचशा लोकांना मला भेटता सुद्धा आलं नाही, कारण घाई गडबडीत आलो because of birthday, तुम्हाला तर माहितीच आहे. सो आता आलोय घरी आणि घरी छोटासा आपलं सेलिब्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत फार्म हाऊसला, म्हणा घरचं सेलिब्रेशन करून घेऊया. सो भेटूया सेलिब्रेशन करून. माझा केक मीच दाखवतो असा काही सगळे काय बिस्किट खायला लागेल पहिले. आदेश ब्रो.
काय ते हातातच फुटलं ना मागून तर.
कारण मम्मीला पण.
हो माग.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Adesh. Happy birthday to you.
Birthday की बिड्डे काय आहे का नाही?
आहे ना, एवढा आशीर्वाद आहे ना.
काय? कवरा.
ना.
एवढा म्हणजे कवरा.
आईचा आशीर्वादच कॉफी होत.
कॉफी?
मग?
मग चहा नाही होय?
चाय नाही होय, कॉफीच होत.
कॉफी सकाळच्या प्यायचा टाइम आहे, आता गिफ्ट द्यायचा टाइम आहे.
सो असे सगळे फॅमिली सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे. आमचा मॉडेल आले केक भरवाला मला.
तो 4-5 ऑडिओवाला गाणी
कुठला मालक? ऑडिओवाला गाण्याचा मालक. सो मंडळी, तुम्ही बघतच असाल अख्खा दिवस माझा ट्रॅव्हलिंगमध्ये झाला, कारण मला पनवेला ट्रॅफिक लागले. आता इकडचे रस्ते खराब मुरबाड साईडला. आता आम्ही चाललो फार्म हाऊसला केलनीला. तुम्ही तो फार्म हाऊस बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं गेलं तर तुम्हाला कळेलच ब्लॉगच्या आपल्या फॅमिलीला. सो आता आम्ही चाललो मित्रांसोबत इन मतलब बर्थडे इन सेलिब्रेट करायला. सो आता तिकडे चाललो तर म्हटलं तुम्हाला थोडं सांगूया, कारण ब्लॉगमध्ये नुसते ट्रॅव्हलिंगच दिसते आणि अख्खा दिवस मंडळी मी ट्रॅव्हलिंगच करतोय. लिटरली माझे पाय जाम झालेत. बर्थडे माझा पायाने खालाय पूर्ण. सो आता भेटूया आपण डायरेक्ट फार्म हाऊसलाच. चलो. ही काहीशी मंडळी आपल्या बर्थडेला आलेली आहे. हा. आला नुसतं असा सगळ्यांना माहिती कॅमेरा आले लगे इकडे तिकडे बघतात. कोण आहे माझ्या मागे लपून राहिले? अरे आवरा काय असत? काय काय काय? अरे अरे केक ना कापू ना. इकडे यांची चर्चा चालू आले. काय रे कोपरा पकडले? काय बघतो? अभ्यास करायला घेतले काय? हे नाही अभ्यास करायला घेतले. हे बघ स्टोरी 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 महत्वाची आहे. बघ स्टोरी लय महत्वाची आहे. हे बघ दुसरी स्टोरी. पेटव ना, कोण पेटव?
पहिले दोस्ताला भरवले.
ये ये रे, ये,
दोस्ताला भरव पहिले बाबा.
घ्या ना.
काय ना भरवा, सांगायला लागतं.
वाट बघता दिवाळीचे पण
काय भरवा द्या, भरवा द्या. ब्लॉग चालू आहे.
धन्यवाद. सामान तुम्हाला नको करू मी, तुम्हाला नको करू मी.
तुम्हाला भरपूर
चालू ठेव, बोलले काहीतरी विषय होता. हे आता तो चेपल वाटतं.
अरे ऑडला स्क्रॅच दिला माझ्या.
हे तिकडे पण चेपल.
अरे ऑडला स्क्रॅच दिला.
ए आईला.
ए टूथपिक टूथपिक गेली. त्या अशी बोलले. या कोण आहे?
नाही.
कोण आहे या आता? या कोणत्या निमित्त आला तू भेटशील आता. तुझा मी करतो या. आला म्हणतो फुटणार म्हणतो.
घ्यायचा का बोल?
तू दोस्त आहे, दोस्त आहे.
बदला घे. फक्त पैसे तुझ्या माझं बी कपडे नव्हतं, मला पण टाकलेला.
रुमाल आहे माझ्या.
पहिले मोबाईलला पैसे मोबाईल.
टाकलेला हा आपल्या मोबाईल, हा मोबाईल ना पैसे.
मोबाईल इथं आहे त्याचा. नाही नाही, नको नको नको. रातभर भिजल, रातभर थांबायचं आहे. नाही नाही, रात्रभर थांबायचं आहे, भिजल फुकट ना आता रात्री.
अरे माझी बिया घाल गे.
कपडे आहेत ना. नाही आणणार. आता मंडळी आलेली आहे भेटायला. नयन दादा पण बाकी होता, तो पण आला. हरी भाऊ, भाऊ काही बोलू शकशील का तू आपल्या ब्लॉग मध्ये?
जय हरी महाराज, जय हरी.
जय हरी फक्त.
बस या मयाचा ब्लड टेस्ट करायचा आहे म्हणा.
Blood test.
याला नाही ब्लड टेस्ट करा.
बरेच जण गेली. अरे रा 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 रा, माहितीये माहितीये. अरे रे काय रे,
चला आम्ही रजा घेतो आदेश भाऊ, सॉरी.
अरे बरेचसे जण गेली, अर्धी जण राहिली, अर्धी जण चालली.
आम्ही लवकर चाललेलो आहे, लवकर चाललेलो आहे आम्ही.
थांबा ना वस्तीला आता तुम्ही.
घ्या जरा समजून.
आम्ही आहे वस्तीला, थांबा ना वस्तीला, वस्तीला थांबा.
सकाळी
आ लागला झाला. अरे तू नको नको आदले मला.
सकाळी आमची शाळा आहे 8 वाजता, तर आम्हाला जायचं आहे.
हा
नाही ना,
तुला त्र्यंबकेश्वर जायचं ना, माझी BMW घेऊन तुझा बिंदास बाईकवर. नाही नाही घरी.
मी काय बोलतो, हाऱ्याच्या बॉडी बद्दल तुला काय म्हणणं आहे?
हऱ्याची बॉडी झाली ना ती काय बायसेप दिसतात ना इथल्या,
अरे नुसतं बायसेप मारत, बाकी काहीच मार नाही. काय बोलायचं याला.
म्हणून बायसेपच झाले ना त्याचं. चला जाऊन या मस्त सावकाश जा, पोचल्यावर फोन करा. काय सांगता?
आज आमच्या आदेश मामाचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसानिमित्त त्यांनी भरपूर काही सोयीसुविधा केली आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण पण चालू केला. त्याच्यासाठी गाड्या जाण्या येण्यासाठी. तसेच त्यांना म्हणजे आज वय किती आलं?
माझा वय झाला 25.
हां, मग 25 वर्षाचा आज आदेश मामा झाले. जसा आकाशातून तारा तुटला आणि आदेश भाऊ जन्माला आला आणि भारत देशाला एक नररत्न हिरा मिळाला.
मोदी शेठ आमचा 75 वर्षाचा झाला तर तसंच आम्हाला वाटतं का आमचा आदेश मामा पण 75 वर्षाचा व्हावा आणि मोदी शेठ सारखा 140 कोटी जनता तो सांभाळतो, तसं उद्या सकाळ आमच्या आदेश मामाने पण 140 कोटी जनता सांभाळावी, हीच आमच्या केपी ग्रुप करून सर्वांना शुभेच्छा.
आणि धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही दिलेल्या शुभेच्छांचा मी मनापासून आभार ऍक्सेप्ट करतो त्यांना.
आणि त्यांना केक सुद्धा आणलेला आहे, पण केक आता वाटोला झालेला होता, पण त्याच्यामुळे जाऊ दे तरी पण घ्या थोडा ॲडजस्ट करून.
घ्या थोडा ऍडजस्ट करून, थोडा ऍडजस्ट करून घ्या.
आणि त्यांना यूट्यूबला लाईक करा, शेअर करा ना तुमच्या आईवडिलांना, मित्रमंडळीला, अजून मामा मामी, काका काकीला आणि चुलत काका काकीला त्यांना पण पाठवा, त्यांच्या पण चुलत ना नको छावीला.
धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, इन्स्टा फॉलो, मामा मामीला, काका काकीला, आजा आजी, त्यांच्या बी चुलत. सो धन्यवाद, तुम्ही असे मला गोड शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या बड्डेला अमूल्य वेळ दिला त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद, मंडळ आभारी. सो मंडळी, रात्रीचं तुम्ही तर बघितलंच असाल, आम्ही रात्रभर झोपलो नाही, कंटिन्यू मस्ती धमाल चालू आहे. आणि कॉपीराईट येतो त्याच्यामुळे सर्व काही दाखवता येत नाही, गाणे वगैरे डान्स वगैरे त्याच्यामुळे. पण आता वाजले सकाळचे 6:30 आणि स्टील हे लोक आता उतरले स्विमिंगमध्ये. हा फार्म हाऊस तर तुम्ही मागे बघितलंच असाल, जय मल्हार फार्म. पुन्हा एकदा प्रमोशन करतो, कोणाला काय हवं इन्क्वायरी करायची असेल तर कुणाल टेंबे असा माझा इंस्टाग्राम हँडल आहे त्याचं, त्याला तुम्ही DM करू शकता किंवा जय मल्हारला तुम्ही DM करू शकता. आणि ह्या लोकांचं इकडे सकाळी 6:30 वाजता जवळजवळ, म्हणजे 6 वाजून 10 मिनटं झालेत तसे, पण त्यांच्या आता पाण्यात उतरले ते लोक. आणि काय चाललं त्यांचं त्यांना माहिती. यो आणि मी आणि अजून एक जण झोपलाय, बाकी सगळे घरी गेले. आणि यांचं अजून पण हे चालू आहे. रेफरीने जा का तुझ्या जिंकायची ताकद नाही का? करम मंडळी थकला का? जा ना तुझ्यात बघू ना दम, पब्लिक पण बघल ना. शाडची पब्लिक सगळे चौके पण शाडचात, शाडची पब्लिक बघल ना कोण आहे शाड मधला किंग आहे, चौकांमधला पोहणारा, समजेल ना आता ते. सो मंडळी, आता यांची अशी फरमाईश आहे की त्यांचा आता रेसिंग करणार आहेत. बघू आता कोण जिंकतं. करण स्मित, इकडे टिकू, इकडे टिकू म्हणजेच श्वेत, इकडे आहे यश. तर बघूया, देऊ का काउंट? 3 2, थांबा ना, अवंत बोलून दे <laughs> लगेच जा. करण अर्धा पुरा आले. 3 2 1 गो. आणि मला वाटतं स्मितच जिंकायला पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे, कारण स्मित पोहण्यामध्ये ये आणि स्मित जिंकला, करण जिंकला का यश जिंकला? श्वेत लास्टला आला, तू तर फर्स्ट आला. या दोघात कन्फ्युज आहे मी. श्वेत तू नाही भांडण करत कारण तू लास्टला आले. नाही नाही, स्मित पहिला आले. टेक इथं हात पहिला स्मितचा टेकला ना. हा सो असे सगळे मजाक मस्ती चालू आहे मंडळी. भेटूया थोड्या वेळात आपण. सो मंडळी, पूर्ण रात्रभर खूप मजा केली आम्ही, एन्जॉय केला आणि पूर्ण तुम्ही लॉन्चिंग बघितली, आपला बड्डेचं सेलिब्रेशन बघितलं. याच्या व्यतिरिक्त पण खूप काही गोष्टी घडल्या, पण प्रत्येक गोष्ट बिझी शेड्यूल असल्यामुळे, बट ऑब्व्हियसली सोशल मीडियाचे thank you thank you करत, त्याच्यामुळे काही बरंचसं ब्लॉग घेता आला नाही आहे. पण I hope तुम्हाला हा ब्लॉग एन्जॉय केलाच असेल आणि याच्यापेक्षा बराच बड्डे माझा वेगवेगळा झाला आहे, पण तुम्हाला प्रत्येक पार्ट घेता नाही आला कारण बिझी असल्यामुळे आणि मोबाईलला मेन चार्जिंग नव्हते, कारण पूर्ण दिवस मोबाईल यूज होत होता, त्याच्यामुळे बराचसा काही सीन मला घेता आला नाही. रात्रीचा पण आम्हाला काही घेता नाही आला कारण कॉपीराईट पडतं. बट I hope तुम्हाला आवडलंच असेल ब्लॉग आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे माझे सोशल मीडियावर आहेत यूट्यूबच्या व्यतिरिक्त, त्यांनी मला दिल्या शुभेच्छांचं मी ॲक्सेप्ट करतो आणि तुमचं असंच प्रेम असू द्या अटूट आणि तुमच्या प्रेमामुळे मी आज आहे आणि याच्यापुढे पण राहणार आणि तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार, गाणी घेऊन येणार, नवीन नवीन रील्स घेऊन येणार. सो भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.